नमस्कार, तुम्ही सुद्धा हाच विचार करताय का? या रक्षाबंधनला बाहेरची भेसळयुक्त मिठाई आणण्यापेक्षा आपल्या लाडक्या भावासाठी घरच्या घरीच अगदी स्वच्छतेत बनवलेली काहीतरी खास मिठाई बनवावी. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत फक्त दोन साहित्यांचा वापर करून तोंडात टाकताच विरघळेल अशी खास रेसिपी शेअर करतीये. आणि ज्यांना बनवायला जमत नाही, जे नवीन शिकणारे आहेत ना, ते सुद्धा अगदी सहज बनवू शकतील. आणि हो, विशेष म्हणजे बॅचलर्ससुद्धा ही मिठाई अगदी सहज बनवू शकतील. इतक्या कमी साहित्यात कमी भांड्यांचा वापर करून आणि झटपट बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी कढई घेतली आहे. कढई घेताना जाड बुडाची घ्यायची, पातळ बुडाची घ्यायची नाही. त्यासोबतच इथे मी एक लिटर फुल क्रीम दूध घेतले. आता या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगते, दूध आपल्याला दोन लिटर लागणार आहे. एक लिटर दूध मी या कढईमध्ये काढून घेणार आहे आणि आणखी एक लिटर दूध आपल्याला सेपरेट कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे एक लिटर दूध मी या कढईमध्ये काढून घेते. दूध घेताना लक्षात ठेवा, शक्यतो फुल क्रीम दूध घ्या. तर इथे पहा, एक लिटर दूध मी कढईमध्ये काढून घेतले. तर इथे मी फुल क्रीम दूध घेतले. थोडीशी क्रीम म्हणजे जी मलाई असते दुधाची ती पॅकेटमध्ये राहिली होती, त्यामुळे पॅकेटमध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि मिक्स करून ते पाणी या दुधामध्ये घातलं, म्हणजे पॅकेटमध्ये जी काही मलाई राहिली होती तीसुद्धा दुधामध्ये गेली. आता गॅस चालू करायचा आणि मोठ्या आचेवरती अशा पद्धतीनेच दूध हलवत राहायचं आणि दुधाला उकळी काढून घ्यायची. तर दुधाला उकळी येते तोपर्यंत अशा पद्धतीने दूध मिक्स करत राहायचं, म्हणजे ते खाली लागून करपणार नाही. आता हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे, जसं आपण बासुंदी बनवण्यासाठी आटवतो ना तेवढं. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती पळीने एकसारखं हलवत दुधाला मी उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि त्यानंतर यामध्ये इथे मी चिमूटभर केसर घेतले ते घालायचं. केसर घातल्यामुळे दुधाला रंग खूप छान येतो आणि दुधाला रंग छान आल्यामुळे आपण जी मिठाई बनवतोय तीसुद्धा अगदी छान दिसते. आणि हो, आत्ता आपण राजस्थानमध्ये मिळते ती स्पेशल मिठाई बनवतोय आणि ती कोणती मिठाई आहे ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेनच, पण तुम्हाला समजलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता ज्या कढईमध्ये एक लिटर दूध काढलं होतं त्या दुधाला उकळी काढून घेतली, त्यामध्ये चिमूटभर केसर घातलं. आता मंद आचेवर बाजूच्या गॅसवरती ते दूध ठेवायचं आणि आटवून घ्यायचं. आता त्यानंतर दुसऱ्या बाजूच्या गॅसवर मी आणखी एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये राहिलेलं जे एक लिटर दूध आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे.
तर इथे सर्वात आधी गॅस चालू करूयात. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. त्यानंतर यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी मी यासाठी घातलंय कारण ही जी कढई मी घेतली आहे ती थोडीशी हलकी आहे, त्यामुळे दूध खाली लागून करपू शकतं. तर इथे दुसरं पॅकेट जे एक लिटर दूध मी घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये काढून घेतले. इथे सुद्धा मी फुल क्रीमच दूध वापरतीये. तर पुन्हा सांगते, ही मिठाई बनवण्यासाठी आपल्याला दोन लिटर फुल क्रीम दूध लागणार आहे. त्यानंतर पॅकेटमध्ये मलाई होती, त्यासाठी पॅकेटमध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून ते पाणीसुद्धा या दुधामध्ये घातले. आता मोठ्या आचेवरती या दुधालासुद्धा आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपल्याला आणखी एक काम करायचं आहे, पण त्याआधी जे बाजूच्या कढईमध्ये आपण दूध आटवायला ठेवले ते सुद्धा अधूनमधून अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं. बाजूला जी मलई साठतीये ती सुद्धा खरवडायची आणि या दुधामध्ये मिक्स करायची. आता दूधसुद्धा आटतंय, बाजूच्या गॅसवरती दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे. आता या वाटीमध्ये आपल्याला तीन चमचे व्हिनेगर घ्यायचं आहे. या ठिकाणी जर तुम्हाला व्हिनेगर वापरायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी लिंबाचा रस वापरू शकता. एक ते दीड लिंबाचा रस या ठिकाणी वापरायचा आहे. तर सुरुवातीला चमच्यामध्ये घेताना एक चमचाभर व्हिनेगर वाटीमध्ये पडलं, त्यामुळे तुम्हाला दिसताना ते दोनच चमचे दिसत असेल, पण मी तीन चमचे व्हिनेगर या ठिकाणी घेतलं आहे. आणि आता त्याच चमच्याने मोजून पाच चमचे पाणी यामध्ये घालायचं. ही क्वांटिटी एकदम परफेक्ट आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये व्हिनेगर घेतलं तर आपण जे पनीर तयार करणार आहोत त्यालासुद्धा अगदी उग्र वास येईल आणि चवसुद्धा त्याची खराब लागेल. पाणी घातल्यानंतर व्हिनेगर आणि पाणी एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, व्हिनेगर आणि पाणी मिक्स करून होईपर्यंत दुधालासुद्धा उकळी आली आहे. आता एकदा हे दूध आपण खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. दूध एकसारखं मिक्स करून घेतलं की आता जे व्हिनेगर आणि पाणी आपण मिक्स करून घेतलंय ते थोडं थोडं यामध्ये घालायचं आणि मिक्स करून घेत राहायचं. तर इथे व्हिनेगर आणि पाणी दुधामध्ये मिक्स करताना गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलाय, गॅस बंद करायचा नाही जोपर्यंत हे दूध फाटत नाही. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं जे व्हिनेगर आणि पाणी आपण मिक्स करून घेतलं आहे ते मी यामध्ये घालतीये आणि इथे तुम्ही पाहू शकता हे दूध लगेच फाटले, याच्यामध्ये पाणी आणि दूध पूर्णपणे वेगळं झाले. तर इथे मी सर्व व्हिनेगर आणि जे पाणी होतं ते यामध्ये घातले. तुम्ही पाहू शकता छान असं पनीर तयार झालं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि एक मिनिटभर तरी हे असंच मिक्स करत राहायचं. तर इथे पहा, दूध फाडल्यानंतर गॅस बंद केला, एक मिनिटभर हे असंच मिक्स करून घेतलं, परफेक्ट असं पनीर तयार झालंय. आता हे जे पनीर आहे ते आपल्याला एखाद्या रुमालामध्ये निथळून काढायचं आहे, म्हणजे याच्यामधलं पाणी वेगळं होईल आणि पनीर वेगळं होईल.
तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यावरती चाळण घेतली आहे आणि इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी एखादं कॉटनचं कापडसुद्धा वापरू शकता. आता तो कॉटनचा रुमाल या चाळणीवरती ठेवायचा आणि त्याच्यावरती जे फाडून घेतलेलं आपण पनीर आहे ते काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पाणी वेगळं होतं आणि पनीर वेगळं होतं. परफेक्ट पनीर तयार झालं आहे. आता काय करायचं, रुमाल एकत्र करायचा. बाउलमध्ये जे पाणी जमा झालं आहे ना ते पहिल्यांदा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे पनीर एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पनीर धुवून घेतलं की काय होतं, त्याचा जो उग्रपणा आहे किंवा त्याला जो व्हिनेगरचा उग्र वास येतो ना तो निघून जातो आणि चवसुद्धा अगदी परफेक्ट लागते. आता सर्वात आधी हे जे बाउलमध्ये पाणी जमा झालंय ते मी फेकून देते, त्यानंतर आपण पनीर धुवून घेऊया. तर इथे पहा, बाउलमध्ये जे पाणी जमा झालं होतं ते मी फेकून दिले. आता चाळणीसहित हे पनीरसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आता एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने हे धुवून घेऊयात. आता या ठिकाणी मी व्हिनेगर वापरून दूध फाडलं होतं, पनीर तयार केलं होतं. पण जर तुम्ही लिंबाचा रस वापरून जरी हे पनीर तयार केलं असेल ना तरीसुद्धा हे पनीर एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. कारण लिंबू वापरून जरी हे दूध आपण फाडलं असेल तरी लिंबाचा आंबटपणा त्या पनीरमध्ये तसाच राहतो आणि त्या लिंबाचा वाससुद्धा येतो. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने तुम्ही व्हिनेगर घालून दूध फाडून पनीर तयार करा किंवा लिंबाचा रस घालून एक दोन ते तीन वेळा तरी पनीर अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आणि घट्ट रुमाल पिळून घ्यायचा, म्हणजे त्या पनीरमधलं सर्व पाणी निघून जाईल. आता याच पद्धतीने आणखी एक दोन वेळा हे पनीर मी स्वच्छ धुवून घेते. तर इथे पहा, एक तीन वेळा हे पनीर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आता यामध्ये जे काही पाणी आहे ते रुमाल घट्ट पिळून मी सर्व पाणी पिळून काढणार आहे, म्हणजे पनीरमध्ये काहीही पाण्याचा अंश राहणार नाही. पनीर मऊसूद होईल पण त्याच्यामध्ये पाणी राहणार नाही. तर इथे पहा, सर्व पाणी मी घट्टसर पिळून घेतलं आहे. आता हे जे पाणी आपण काढून घेतले ते फेकून द्यायचं आणि जे पनीर आहे ते चाळणीमध्ये तसंच ठेवायचं, म्हणजे जे काही थोडंफार पाणी यामध्ये शिल्लक राहिलं आहे ते सुद्धा निथळून जाईल. आता हे पनीर एक दहा ते पंधरा मिनिटंच आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. पुढे काय करायचं ते मी सांगतेच. तर इथे दूध फाडून घेऊन पनीर बनवेपर्यंत दूधसुद्धा बऱ्यापैकी आटलंय, पण हे दूध आपल्याला अजून एक वीस टक्के तरी आटवून घेतलं पाहिजे. छान घट्टसर असं हे दूध, म्हणजे जसं सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं, आपण बासुंदी बनवण्यासाठी जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये हे दूध आटवून घेतो ना, अगदी तशीच कन्सिस्टन्सी येईपर्यंत हे दूधसुद्धा आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जसं सुरुवातीला सांगितलं, बाजूने कढईला जी मलई लागते तीसुद्धा खरवडून या दुधामध्ये मिक्स करत राहायचं.
तर इथे पहा, दूधसुद्धा जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला आटवून घ्यायचं होतं ना तेवढ्या प्रमाणामध्ये हे आटले, छान घट्टसरपणा आला आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर त्यासाठी इथे मी पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे साखर घेतली आहे, ती साखर यामध्ये घालणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जसं गोड आवडतं, कमी किंवा जास्त, त्यानुसार तुम्ही साखरेची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, पण पाच चमचे साखर गोडाच्या प्रमाणासाठी एकदम परफेक्ट आहे. साखर घातल्यानंतर आता साखर पूर्णपणे यामध्ये विरघळवून घ्यायची आणि एक तीन ते चार मिनटं हे दूध आपल्याला आणखी आटवून घ्यायचं आहे. आता साखर विरघळवून एक चार ते पाच मिनटं हे दूध आटतंय तोपर्यंत आपण राहिलेली तयारी करूया. तर इथे पहा, पनीरसुद्धा एकदम परफेक्ट सेट झाला आहे, छान गोळा तयार झाला आहे. आता हे पनीर ना आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे जसं आपण पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे. एकदम छान स्मूथ असं याचं टेक्स्चर तयार झालं पाहिजे. त्यासाठी इथे मी एक खोलगट ताटली घेतली आहे, तुम्ही परातसुद्धा घेऊ शकता. आणि आता हे पनीर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हाताने मॅश करायचं किंवा मळून घ्यायचं म्हणालात तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, तळहाताचा जो मागचा भाग आहे ना त्याने हे पनीर आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, अगदी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. जोपर्यंत या पनीरचं टेक्स्चर छान स्मूथ आणि सिल्की तयार होत नाही तोपर्यंत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पनीर मौसूद आहे, पनीरमध्ये मॉइश्चर आहे पण पाण्याचं प्रमाण नाही आहे. असंच हे पनीर तुमचंसुद्धा तयार व्हायला पाहिजे. तर इथे पहा, एक दोन ते तीन मिनटं हे पनीर मी छान असं मळून घेतलंय. आधीच्या पनीरचं टेक्स्चर आणि आत्ताच्या पनीरचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. आधीचं जे पनीर होतं त्यामध्ये मॉइश्चर होतं, पण पनीर पाहताना ड्राय असल्यासारखं वाटत होतं. आणि हे पनीरसुद्धा तुम्ही पाहू शकता छान सिल्की असं टेक्स्चर याचं तयार झालंय आणि एकदम मौसूदसुद्धा तयार झालंय. तर इथे पनीरसुद्धा छान असं मळून घेतलंय. पनीर मळून होईपर्यंत किंवा मॅश करून होईपर्यंत दुधामध्ये आपण जी साखर घातली होती तीसुद्धा पूर्णपणे विरघळली आहे. त्यासोबतच दूधसुद्धा आणखी घट्टसर झाले, छान आटले. त्यानंतर आता यामध्ये जे पनीर आपण मॅश करून घेतलं होतं किंवा मळून घेतलं होतं ते थोडं थोडं पनीर यामध्ये घालायचं. गुठळ्या पनीरच्या झाल्या तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही, कारण हे दूध आपल्याला आता पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. पनीर घातल्यानंतर आता हे दुधासोबत मिक्स करायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर हे दूध आपल्याला छान घट्टसर होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल विकतचं पनीर वापरलं तर हो वापरू शकता, पण विकतचं पनीर वापरलं तर तेच आलं, पनीरही बाहेरचं भेसळयुक्त असतं. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने ताजं पनीर घरामध्ये बनवा आणि त्यापासूनच हा पदार्थ बनवा.
आणि तुम्हीही आत्ता पाहिलंच, आपलं दूध आटून होईपर्यंत पनीर अगदी सहज आणि झटपट बनून तयार होतंय. इथे पहा, दूधसुद्धा छान आटायला लागले. आणखी घट्टसर होईपर्यंत हे दूध आपल्याला आटवून घ्यायचंय. आता दूध घट्टसर होईपर्यंत आटवायचं आहे म्हणजे तुमच्या डोक्यात पहिल्यांदा आला असेल की पेढे बनवतीये, तर अजिबात नाही. पेढे खव्यापासून बनतात आणि हा खवा नाही. त्यासोबतच याची चव म्हणजे या मिठाईची चव आणि पेढ्यांची चव अगदी वेगवेगळी लागते, अजिबात एकसारखी लागत नाही. तर इथे पहा, दूध छान घट्टसर होईपर्यंत मी आटवून घेतले आणि हे आटवून घेतलेलं जे दूध आहे ते कढईपासून वेगळंही व्हायला लागले. आता गॅस बंद करायचा आणि एक छोटा अर्धा चमचा यामध्ये वेलची पूड घालायची. गॅस बंद करूनच वेलची पूड घालायची म्हणजे त्याचा सुगंध आणि चव दोन्ही यामध्ये छान उतरते. वेलची पावडर मी थोड्याशा प्रमाणामध्येच वापरली आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी ना वेगवेगळ्या फ्लेवर्सचे इसेन्ससुद्धा वापरू शकता. जसं की रोज फ्लेवरमध्ये रोज फ्लेवर्सचं इसेन्स वापरून हा पदार्थ बनवला ना तो सुद्धा जबरदस्त लागतो. आता वेलची पावडर मिक्स करून घेतली की आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गडबड असेल तर फॅनखाली थंड करून घेऊ शकता. तर इथे पहा, तयार झालेलं मिश्रण मी थंड करून घेतलंय. जेव्हा हे मिश्रण गरम होतं तेव्हा तुम्ही पाहिलं सैलसर होतं, थंड झाल्यानंतर छान घट्टसर तयार झालं आहे. तरीसुद्धा जर हे मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्हाला जास्तच सैलसर वाटत असेल तर एक दोन ते तीन मिनटं पुन्हा हे परतून घ्यायचं आणि पुन्हा थंड करून घ्यायचं, किंवा एक पंधरा ते वीस मिनटं हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरही छान घट्टसर तयार होईल. त्यानंतर आता काय करायचं, हे जे मिश्रण आहे त्यातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि याचे अशा पद्धतीने लाडू तयार करून घ्यायचे. तर आज आपण लाडक्या भावासाठी रक्षाबंधन विशेष राजस्थानचे फेमस malai ladu बनवतोय. तर इथे पहा, अगदी सहज हा लाडू बनवून तयार होतोय. इथे मी मध्यम आकाराचे लाडू तयार करून घेतेय, जास्त लहान आकारामध्ये सुद्धा बनवत नाहीये किंवा जास्त मोठ्या आकारामध्ये सुद्धा नाही. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये हे लाडू बनवून घ्यायचे असतील ना तेवढ्या आणि तशा आकारामध्ये हे लाडू तुम्ही बनवून घेऊ शकता. याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. या ठिकाणी आणखी एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे मी पहिला लाडू बनवला, त्याच अंदाजाने दुसरा लाडू बनवून घेताना सुद्धा मिश्रण घेतलं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने थोडंसं मिश्रण हाताने दाबून घ्यायचं, दोन्ही हाताने गोलाकार वळून घ्यायचा लाडू आणि थोडासा हातावर खेळवायचा. परफेक्ट असा लाडू बनवून तयार होतो आणि तोंडात टाकताच विरघळतो. नेहमीच्या त्याच त्याच कॉमन मिठाई बनवण्यापेक्षा एकदा तुमच्या लाडक्या भावासाठी झटपट तयार होणारे आणि भेसळ न करता बनवलेले हे malai ladu घरच्या घरी नक्की बनवून पहा.
तर इथे पहा, सर्व malai ladu मी बनवून तयार केले आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य वापरले म्हणजे दोन लिटर दूध, दोन लिटर दुधामध्ये इथे बारा लाडू बनवून तयार होतात. आता इथे मी थोडंसं केसर घेतले, एक एक केसरची काडी मी या लाडूवरती ठेवणार आहे. सर्व केसर काड्या लाडूवरती ठेवल्या की आता या ठिकाणी माझ्याजवळ थोडंसं केसरचं पाणी आहे ते सुद्धा बोटाने अशा पद्धतीने मी या लाडवांवरती लावून घेणार आहे. आता जे केसरचं पाणी आहे ते लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, माझ्याजवळ बनवलेलं होतं त्यामुळे मी लावले, बाकी फक्त केसर काड्या यावरती ठेवल्या तरीसुद्धा चालेल. तर इथे सर्व लाडूवरती मी जे केसरचं पाणी होतं ते लावून घेतले आणि त्यासोबतच याच्यावरती डेकोरेशनसाठी थोडेसे मी पिस्त्याचे कापसुद्धा ठेवणार आहे. आता केसर घालणं किंवा पिस्त्याचे काप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण दिसायला छान दिसतं म्हणून मी घालतीये. तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्ससुद्धा वापरू शकता. तर इथे पहा, परफेक्ट असे आपले malai ladu बनवून तयार आहेत. एक लाडू मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता किती छान मौसूद हे लाडू तयार झाले आहेत. आतूनसुद्धा लाडू पाहू शकता, इतके सॉफ्ट तयार होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. तर आता तुम्हीसुद्धा या रक्षाबंधनला बाहेरून मिठाई विकत न आणता घरच्या घरी हे बिना भेसळ करता बनवलेले malai ladu नक्की बनवून पहा. आणि हे malai ladu फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस छान टिकतात. मी यातला एक लाडू फ्रीजमध्ये ठेवून पाहिला, चार दिवस छान राहिला होता. त्यामुळे रक्षाबंधनच्या तीन ते चार दिवस आधीसुद्धा तुम्ही ही मिठाई बनवू शकता. तर तुम्हाला रक्षाबंधन विशेष आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.